नुसता दवाखानाच मागी लागलाय, काय करायचं काय कळत नाही आहे. तर सकाळ सकाळी झालं काय असं की रोहितला ना झोपेतून उठल्याच्या नंतर डोळ्याला दिसतच नव्हतं, चिप्पड आलं. मग चिप्पड आल्याच्या नंतर आम्ही त्याच्या डोळ्याला बघितलं. मग काय झालं असं वाटलं आम्हाला, तर दातामुळे झाले असं शंका आली, कारण त्याचे दात काढले कालच. मग दात काढल्याच्या नंतर मग असं काय झालं आहे, आम्ही तर मॅडमला फोन करून विचारलं, मॅडम दातामुळे काय झालं आहे का डॉक्टरला दाताच्या? तर ते बोललं काही नाही होणार आहे, तुम्ही एकदा दाखवून घ्या दुसऱ्या डॉक्टरकडे बोलल्या. तर त्याचे पप्पाही बोलले की तूही जा. तर सकाळ सकाळी 10:30च्या दरम्यान मी त्याला घेऊन निघाले दवाखान्यामध्ये. आज तो स्कूललाही गेला नाही आहे. मग दवाखान्यात गेल्याच्या नंतर मॅडम तरी अजून आल्या नव्हत्या. फोन करून विचारल्याच्या नंतर 10:30पर्यंत येतील असं बोलल्या. मग आम्ही दवाखान्यात निघालो. मग दवाखान्यात गेल्याच्या नंतर अजून डॉक्टर आले होते ज्येष्ठच, अजून जास्त कोणी पेशंट वगैरे नव्हते. मग दवाखान्यात गेलो. दवाखान्यात गेल्याच्या नंतर रोहितला विचारलं की तुझा डोळा वगैरे दुखतोय का? तो बोलला नाही आहे. पण डोळा एवढा लाल झाला होता की बघूच वाटत नव्हतं. आणि कधी त्याला असे ते डोळे आले का असे म्हणतात ना, ते डोळेही कधी आले नव्हते. मग आम्हाला तर पण 101% वाटत होतं की दातामुळेच झालं आहे हा, जीची भीती होती तेच झालं. मग दवाखान्यात बसलो. मग आल्या आल्या मॅडम एक पेशंट होता जे ॲडमिटच होता त्याला बघत होते. मग तवर आम्ही बाहेर बसलो. आणखीन एक पेशंट पण आलं होतं. दवाखाना उघडल्या उघडल्या आम्हीच आलो, पण पेशंट यायला चालू झाले. हे बघा डोळा एकदम लाल झाला आहे, खूप लाल झाला आहे, कारण दातामुळे झाले. आम्हाला तर हेच वाटत होतं. आणि मॅडमलाही विचारल्यानंतर मॅडम पण म्हणले होऊ शकतं दातामुळे पण डोळ्यांना त्रास होऊ शकतो म्हणले. कारण मॅडमला म्हणलो आम्ही दात काढायला नकोच म्हणत होतो, 2 महिने वाट बघितली, दात तरी काही पडत नव्हता, म्हणलं त्याला पाडावंच. डॉक्टरने सांगितले की आतला दात तयार झाला आहे म्हणून पाडलो मॅडम म्हणले. मग त्याला तपासले, त्याचं वजन वगैरे केले, वजन वगैरे व्यवस्थित आहे म्हणले. डोळ्याचं काम नाजूक आहे म्हणत होते मॅडम. मग मॅडम पण म्हणलं दातामुळे पण झाला असेल पण काही प्रॉब्लेम नाही आहे, कमी होतं, टेन्शन नका घेऊ. ते दवे वगैरे दिले, 2 बाटल्या दिल्या. परत नंतरला एक डोळ्यामध्ये घालायला ड्रॉप वगैरे दिला. चिंता करू नका, कमी होऊन जाईल, वेळेवर डोळ्यामध्ये औषध टाका म्हणल्या. मग ते म्हणल्याच्या नंतर डोळ्याची काळजी घ्या बोलले. मग डोळ्याला जास्त असा हात लावून चोळून वगैरे देऊ नका, कारण जास्त जेवढं चोळाल तुम्ही हाताने की ते डोळा डोळा लाल होतो असं सांगितले. तर ठीक आहे मॅडम, काळजी घेईन म्हणलं, कारण तो पण सारखं सारखं डोळ्याला चोळतोय, असा हात लावतोय सकाळपासून पण. आम्ही काळजी घेतो तुम्ही सांगितल्याप्रमाणे म्हणलं. आलं बिल वगैरे पे केलं, सगळे दवे दिले होते, घेतलं ते दवे. मग रोहितला पण म्हणलं कसं वाटतं तुला, तर बरं वाटतं म्हणलं. तर डोळा पण एकदम लाल झाला आहे आणि डोळ्यामध्ये असं काहीतरी हे झालं आहे. मग नंतरला घेतलं सगळे दवे वगैरे. मग आलो घरी. मग घरी आल्याच्यानंतर वाटत स्वामींचं मंदिर असतं, तर स्वामींचं मंदिर काही अजून उघडलंच नव्हतं. सकाळी उघडतं लवकर, पण नंतरला बंद असतं. तर तिथं पाया वगैरे पडलो. बघा दीदी माई पण पाया पडत होती, मीही पाया पडले. सकाळी लवकर उघडतं, मग नंतरला 10 9:30पर्यंत बंद असतं.
मग आम्ही 10:30ला गेलो होतो. पूजा वगैरे केली होती, आरती वगैरे झाली होती स्वामींची. खूप छान मंदिर आहे, मन प्रसन्न होतं बरं का इथं आल्याच्या नंतर. मग मुलगाही पाया वगैरे पडला, माझंही दर्शन झालं. मग नंतरला आलो घरी. घरी आल्याच्या नंतर बघा, मुलगी मी काढते लॉक, तू काढते लॉक, असंच असतं दोघांचं. मग नंतरला स्वयंपाक वगैरे केला होता, मुलीलाही जेवायला दिलं. मग रोहन पण आला होता स्कूलवरून दुपारच्या नंतर, त्यालाही स्कूलहून आल्याच्या नंतर घेऊन आलं. रोहनला पण स्कूलला घ्यायलाच लागतं मला, मग त्याला पण घेऊन आलं. मग दोघा दोघा तिघांनाही जेवायला दिलं. रोहितला म्हणलं, तुला भात नाही, तुला फक्त डाळ खिचडीच खायचं आहे, तर त्याच्यासाठी डाळ खिचडी बनवलं होतं आणि मुलांसाठी भाजी चपाती बनवलं होतं, कारण दातामुळे त्याला जेवढं मऊ असेल तेच द्या असं सांगितले. चपाती तो खात नाही आहे, 2-3 दिवस झालं. मग आता म्हणतोय मला हाताने खायला येणार नाही, तू चार. खूप नखऱ्या झाला रोहितचा जास्त. आजार असले ना मुलं ना असं करतात की खातच नाही आहेत. मग त्याला चारलं जेवायला. मग जेवायला चारल्याच्या नंतर रोहन म्हणतोय त्याला चारते, मला चारत नाही. मुलांची ना अशी मस्ती असते की सांगूच नका. गिलासात पाणी दिले तर लगेच म्हणते मला पाणी. तर दोघालाही पाणी वगैरे दिलं. मग रोहितला दवा वगैरे दिला प्यायला. दवा प्यायल्याच्या नंतर त्याला ड्रॉपही टाकायचं होतं आणि आराम करायला सांगितलं होतं मॅडमनी, जास्त TV बघू नका म्हणलं होतं. मग तो विचारतोय मला आल्यापासून, मी TV कधी बघू, TV कधी बघू, नुसतं त्याची बडबड असते, TV बघायचं असतं घरी असल्याच्या नंतर. मग त्याला दवा वगैरे प्यायला दिला. म्हणलं तू गपचूप दवा पे आणि आराम कर, TVचं नाव नको घेऊ, नाही तुला आत्ताच स्कूलला पाठव म्हणल्याच्या नंतर तो दवा गपचूप पेला. दवा प्यायला काही हे केला नाही आहे. मग दवा पेल्याच्या नंतर त्याला म्हणलं चल आता जेवण झालं आहे, हात वगैरे धु चल आणि झोप, तुझ्या डोळ्यामध्ये ड्रॉप वगैरे टाकते असं बोलले मी. तर ठीक आहे म्हणलं. तो स्कूलचं नाव घेते तो मध्ये मध्ये तो घाबरतो. मग डोळ्यामध्ये ड्रॉप वगैरे टाकला. जरा नका ते चरचर करत होतं वाटतं, त्यामुळे तो सारखं डोळ्याला हात लावत होता. मग दवा आहे म्हणल्याच्या नंतर न कमी असं कसं होणार बरं, काहीतरी चरचरच केल्याच्या नंतर कमी होईल ना. तर त्याला सांगितलं हात वगैरे नको लावू, व्यवस्थित उगं शांत झोप म्हणल्याच्या नंतर तो हालतच होता, चरचर करत असेल. तर चला बाय बाय, इथंच व्हिडिओ एंड करते. व्हिडिओ खूप मोठा झाला आहे. प्लीज व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कंटिन्यू केल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.